जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
काही वर्षांपूर्वी इगतपुरी तालुक्यातील भाम धरणामुळे दरेवाडी गाव विस्थापित झालं होतं. मात्र पाच वर्ष उलटूनही या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या नागरी सुविधा उपलब्ध नसल्याने दरेवाडीकर आक्रमक झालेत. अनेकदा संबंधित विभागाकडे पाठपुरावा करण्यात आला. मूलभूत सुविधांची पूर्तता करण्यात यावी म्हणून पत्रव्यवहार करण्यात आले, निवेदनं देण्यात आली. मात्र संबंधित प्रशासन या प्रकरणी कोणतीही कार्यवाही करत नसल्यानं मेटाकुटीला आलेल्या दरेवाडी भामनगर येथील विस्थापित झालेल्या नागरिकांनी जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधत भाम धरणामध्ये जलसमाधी घेण्याचा इशारा दिला होता.
इगतपुरी तालुक्यातील भाम नदीवरती गेल्या अकरा दोन हजार अकरा बाराला एक धरण बांधलं गेलं आणि या धरणामुळे जे एक आदिवासी पाडा होता दरेवाडी म्हणून, ती दरेवाडी विस्थापित झाली आणि शासनाच्या पुनर्वसन कायद्याप्रमाणे या वाडीचं पुनर्वसन करणं आवश्यक होतं, मात्र पुनर्वसन केलं नाही. आणि यासाठी आम्ही शासनाला इशारा दिलेला आहे की उद्या जागतिक आदिवासी दिन आणि क्रांती दिन आहे. आमच्या ज्या काही मूलभूत आम्हाला ज्या काही सुविधा मिळणं आवश्यक होतं कायद्याप्रमाणे त्या मिळाल्या नाही तर आम्ही जलसमाधी घेऊन आम्ही आंदोलन करू असा इशारा दिला होता. त्या त्या पत्राच्या अनुषंगाने त्या पार्श्वभूमीत आज उपजिल्हाधिकारी पुनर्वसन यांच्याकडे बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये आम्ही चर्चा केलेली आहे आणि आमचे जे काही मुद्दे होते, आमच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या सोडवल्या नाही तर उद्या आम्ही जागतिक आदिवासी दिनी आणि क्रांती दिनी धरणामध्ये सर्व ग्रामस्थ, मुलं बाळा, महिलांसह आम्ही त्या धरणामध्ये जलसमाधी घेणार आहोत असा इशारा आम्ही दिलेला आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आता ते आश्वासन जे काही चर्चा झाली ते आम्हाला लेखी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही आणि आमचं लेखीमध्ये समाधान झालं तर आम्ही उद्याचा निर्णय काय करायचा ते आम्ही निर्णय घेणार आहोत. मात्र आम्ही उद्याच्या आंदोलनावरती ठाम आहोत. उद्या आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये जलसमाधी घेऊन आमचं जीवन संपवणार आहोत.
दरम्यान दरेवाडी विस्थापितांची आक्रमक भूमिका आणि होत असलेले हाल लक्षात घेता संबंधित प्रशासनाने त्यांना लेखी आश्वासन देत लवकरात लवकर मागण्यांची पूर्तता केली जाईल असं सांगितलंय. यामुळे एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं पुकारण्यात आलेलं हे आंदोलन मागे घेण्यात आलं असून लवकरात लवकर प्रशासनानं दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी, अन्यथा येत्या काळात पुन्हा आंदोलनाचं शस्त्र उपसलं जाईल असा इशारा देण्यात आला आहे. Ravindra Shelke, D N A Nashik news, Igatpuri.